तर आव्हाडांचं कथित चॅट व्हायरल झालेलं आहे. महत्त्वाची बातमी समोर येते आहे. आव्हाडांची कथित चॅट व्हायरल करण्यात आलेला आहे. चॅटची चौकशी करा, त्याचा खरा चेहरा समोर येईल. खासदार सुनील तटकरे यांनी ही टीका केलेली आहे. संतोष देशमुख हत्येप्रकरणी जितेंद्र आव्हाड यांचं चॅट रुपाली ठोंबरे यांनी सोशल मीडियावरती व्हायरल केलंय. यामध्ये जितेंद्र आव्हाड यांच्या भूमिकेवर राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी शंका व्यक्त केली आहे. याची सखोल चौकशी सायबर सेल मार्फत व्हावी अशी मागणी तटकरे यांनी केली आहे. जे चॅट प्रसिद्ध झालं त्यामध्ये या घटनेमागचं गांभीर्य आहे की त्यांना आणखी काही साधायचं आहे हे समजेल, त्यांचा चेहरा समोर येईल असं सुनील तटकरे यांनी म्हटलंय.
जो चॅट आज प्रसिद्ध झालेला आहे त्याचीसुद्धा चौकशी सायबर ब्रांचच्या मार्फत त्या ठिकाणी व्हावी आणि सत्यता असेल तर प्रत्येकाचं सत्य स्वरूप काय आहे, त्यांचा चेहरा नेमका काय आहे, त्या घटनेच्या संदर्भातलं गांभीर्य आहे की त्यांना नेमकं इतर काय साधायचं आहे ते आपोआपच जनतेच्या समोर येईल. माझी स्वच्छपणाची भूमिका आहे की घटना घडलेली अत्यंत गंभीर आहे, त्याची सखोल चौकशी व्हावी आणि कठोर कारवाई केली जावी.